रमी सारख्या ऑनलाईन मोबाईल गेम विरोधात महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या जनजागृती व स्वाक्षरी मोहिमेचा निर्धार. घाटकोपर पूर्व येथील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने रमी सारख्या ऑनलाईन गेम विरोधात जनजागृती व स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन करण्यात आले. सध्या टीव्ही जाहिरातांमध्ये रमी गेमद्वारे पैसे कमवण्याच्या खोट्या आश्वासनांनी जाहिरात प्रसिद्ध अभिनेते व अभिनेत्री करत आहेत. यामुळे समाज चुकीचे आणि गैरवर्तन पसरले. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची कारवाई आणि जनतेचा प्रतिसाद. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने रमी गेमची जाहिरात करणाऱ्या सर्व अभिनेते व अभिनेत्रींना नोटीस पाठवली आहे. या गेमच्या नादात अनेक तरुण तरुणींचा तसेच प्रौढ व्यक्ती अडकत आहे आणि हा एक फक्त गेम नाही, हे व्यसन देखील आहे आणि याच व्यसनामुळे कुटुंबात वादविवादात देखील होत आहेत. तरी काही लोकांनी आत्महत्या करण्यासारखे टोकाचे पाऊल उचलले आहे. हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात घडत असलेल्या हा प्रकार थांबवणे आवश्यक आहे. या मोहिमेत नेतृत्व करणारी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव, राज्य उपाध्यक्ष अंकुश कदम, मुंबई कामगार नेते सर्जेराव निकम, ईशान्य मुंबई संपर्क प्रमुख स्वप्नील कळंबे, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे ठाणे जिल्हा प्रतिनिधी व कळवा मुंब्रा सहसंघटक गणेश दळवी, कल्याण शहर उपाध्यक्ष संजय भंडारी यांसह इतर कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी होते. सर्वांना महाराष्ट्र वाचवण्याचे आवाहन देखील देत आहे. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने जनतेला आवाहन केले की आपल्या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांसारख्या थोर संत महापुरुषांच्या आदर्शांचा विचार करून एकत्र या आणि या आंदोलनात सहभागी व्हा. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस हा आंदोलनाचा दिवस आणि घाटकोपर पूर्व हे ठिकाण आहे आणि या मोहिमेचे एकल उद्दिष्ट म्हणजे तरुण पिढीला वाचवणे, समाजातील चुकीच्या सवयी रोखणे आणि एक स्वच्छ सक्षम महाराष्ट्र उभारणे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत मुख्य संपादक संतोष लांडे.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन रमी जाळे पसरले. महाराष्ट्रातील मोठे मोठे कलाकार, ज्यांना महाराष्ट्रातील तरुण मुलं स्वतःचे आदर्श मानतात, हेच कलाकार ऑनलाईन रम्मीची जाहिरात करून मोठे मोठे पैशाचे आमिष दाखवले जात आहे. या आमिषाला बळी पडून महाराष्ट्रातील तरुण मुलं ऑनलाईन रम्मीच्या आहारी गेले आहेत. तर काही तरुण मुलांनी आत्महत्या, तर काही लोकांनी घरे उद्ध्वस्त झाले, तर काही लोक कर्जबाजारी झाले आहेत. महाराष्ट्रात ऑनलाईन रमी बंद व्हावी स्वराज्य पक्ष प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रातून ऑनलाईन रमी बंद व्हावी व या कलाकारांचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने घाटकोपर स्टेशनजवळ दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी साक्षरता मोहीम अभियान राबवण्यात येत आहे. तरी सर्व स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मावळ्यांनी व जनतेने उपस्थित राहून यांचा निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती. जय स्वराज्य, जय शिवराय.